शेतात जाण्यासाठी शेतकरी व शेतमजुरांचा जीवघेणा प्रवास, पैनगंगा नदीवर पूलवजा बंधारा आवश्यक. स्वातंत्र्याच्या काळापासून कोलारी गावातील विविध समस्यातून शेतकरी आणि नागरिक ग्रासलेले आहेत. बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यातील किन्होळा व कोलारी गावाला लागूनच पैनगंगा नदी आहे. नदीला पूल नसल्यामुळे दळणवळण, आरोग्य, शिक्षण, बाजारपेठ यापासून शेतकरी वंचित आहे. दोन तीन वर्षापासून नदीचे खोलीकरण झाले असून नदीपात्र सात ते आठ फूट खोल झाले आहे. नदीवर काही ठिकाणी बंधारे बांधल्याने नदीपात्रात चार ते पाच फूट पाणी कायम वाहत राहते. त्यामुळे या वाहत्या पाण्यामधून शेतकरी व शेतमजुरांना आपला जीव धोक्यात घालून शेती करावी लागत असल्याचे वास्तव समोर आले आहे. विविध अडचणी असल्याने शेतीच्या मशागतीची कामं वेळेवर होत नाही. त्याचे परिणाम शेती उत्पन्नावर होऊन शेतकरी आर्थिक व मानसिक अडचणीत सापडला आहे. यामुळे कोलारी, किन्होळा, ब्रह्मपुरी शिवारातील शेती करणे अवघड होऊन बसले आहे. बरेच शेतकरी आपली शेती विक्रीच्या तयारीत आहे, परंतु नेहमीच असलेली पूरपरिस्थिती यामुळे या भागातील शेती खरेदी करण्यास ग्राहक सुद्धा मिळत नाहीत. संकटात असलेल्या बळीराजाला दिलासा देण्यासाठी शासनाने प्राधान्याने स्मशानभूमीलगत पैनगंगा नदीवर पूल व बंधारा बांधून दिल्यास किन्होळा, कोलारी गावकऱ्यांची पिण्याच्या पाण्याची, शेती सिंचनाची व रस्त्याची समस्या कायमची मिटणार आहे. स्वातंत्र्यप्राप्तीपासून आजपर्यंत असलेला हा महत्त्वाचा प्रश्न मार्गी लागणे अत्यंत महत्त्वाचे आहे. ब्रह्मपुरी शिवारातील शेतात जाण्यासाठी नदीवरील बंधारे फोडून शेतकरी पाण्यातून जाण्यासाठी जी धडपड करतात ती धडपड कायमची बंद झाली पाहिजे. पिण्याच्या पाण्याचा व सिंचनाचा प्रश्नही कायमचा दूर होईल. लोकप्रतिनिधींनी प्राधान्याने सदर काम पूर्ण करण्याची मागणी होत आहे. हे दोन्ही तिन्ही गाव दळणवळण, बाजारपेठ, आरोग्य, शैक्षणिक, शेती शिवार एकमेकांवर अवलंबून असून आतापर्यंत कोणतीच सुविधा मिळाली नाही. नदीवर पूल आवश्यक असून सिंचनासाठी बंधाराही आवश्यक आहे.
जायला रस्ते नाही. शेतकऱ्याला काही काळजी आहे का नाही सरकारले? आमचे पोट पाणी त्याच्यावरच आहे ना. हे वाहिलं तर आम्ही कुठून ना- ना- भरपाई करायची?
रोज जावं लागतं.
तिथल्या पाण्यातून कसं काय दादा आम्ही? आम्हाला पोट पाणी आहे का नाही? बचत गट काढले तर आम्ही हप्ते भरणं लागतात आम्हाला. लोक आमच्या दर्जाचे येते, पाऊस येतो तर आम्हाला जायची, मग आम्हाला अडचण पडते ना.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या स्टार टी व्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Kinhola, Chikhli, Buldhana.